नमस्कार, लोकरंग देश मराठी या आपल्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. दीनदयाल विद्यालयात कॉपीमुक्त अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तसेच शपथग्रहण. शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित दीनदयाल विद्यालय व कनिष्ठ कला आणि विज्ञान महाविद्यालय देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथे आज मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात परीक्षा कशा प्रकारे दिल्या जाऊ शकतात यासाठी विद्यालयाचे प्राचार्य श्री सुरेशजी गारडे सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केले आणि कॉपीमुक्त परीक्षा ही काळाची गरज असून सदर अभियान यशस्वी करण्यासाठी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांचे सहकार्य आवश्यक असल्याचे सांगितले. शारीरिक शिक्षक श्री राजूसिंग राठोड यांच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांना परीक्षेदरम्यान कोणत्याही प्रकारे कॉपी न करता परीक्षा देण्यासंदर्भात शपथ देण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर प्राचार्य एस बी गारडे सर, पर्यवेक्षक एस एन व्यास सर तसेच इयत्ता दहावी आणि बारावीच्या वर्गतुकड्यांना अध्यापन करणारे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका आणि शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होत्या.
मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरं जाईल. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्याच गैरमार्गापासून परावृत्त करेल. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावरहित सामोरं जाईल व चांगल्या गुणाने उत्तर उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आईवडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेल. जय हिंद, जय भारत.